त्यांच्या भावनेला कुठे ठेस पोचता कामा नये अशी माझी आपल्या माध्यमातून विनंती अध्यक्ष महोदय. कारण काय झालं की मी स्वतः काल जाऊन आलो, आपल्या लक्षात आणून दिलं पाहिजे. एक तीन मिनिट दोन मिनिटामध्ये मी मी संपवणार हे मानणार आहे. मी स्वतः जाऊन आलो, ते एवढा मोठा स्तूप आहे, त्या स्तूपाला जिथे बाबासाहेबांच्या अस्थी आहे, श्रद्धेचं प्रचंड मोठं स्थळ आहे, त्या स्तूपाला सुद्धा कदाचित या सगळ्या कामामुळे तडा जाऊ शकतो, धोका होऊ शकतो. आणि अशा स्थितीमध्ये तिथे आलेल्या लाखो अनुयायांनी काल ते काम बंद पाडलं. काल काही प्रमाणात लाठीचार्ज झाला, काही भंतेंना सुद्धा त्या ठिकाणी इजा झाली आणि त्यांच्यावर कारवाई झाली भंतेजीवर. तर हे काही आपल्याला परवडणारं नाही. मी फार काही त्यामध्ये द्वेष निर्माण होईल अशा प्रकारचं नाही, पण हे कुणाची तरी एक विचित्र मानसिकता त्या ठिकाणी आहे की ते भडकवण्याचा कदाचित काही लोकांच्या कडून जे बाबासाहेबांचं ते पवित्र स्थळ आहे, लाखो लोकांचं स्थळ आहे, ते भडकवण्याचा कदाचित काही प्रयत्न आहे का, हा सुद्धा गंध त्या लोकांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी बोलताना सांगितलं अध्यक्ष महोदय. पण मूळ इथे असतो की स्तूप आणि मूळ ढाचाला त्या ठिकाणी धोका होऊ शकतो. आपण आपल्या अध्यक्षतेखाली एखादी जर टीम नेमा आणि पाच सात लोकांना जरा जाऊन बघायला सांगा की अध्यक्ष महोदय आपला खरं म्हणजे आपण संरक्षण करते आहात या सगळ्या विचार सगळ्या सभागृहाच्या सदस्यांच्या भावनांचे आणि सभागृहाचे, म्हणून माझी आपल्याला मी या ठिकाणी नम्र विनंती करतोय, हे काम केवळ स्थगिती देऊ नका, हे रद्द करा. त्या लोकांनी समितीने सुद्धा त्याला आता विरोध केलेला आहे आणि उर्वरित त्या लोकांच्या सगळ्यांची भावना आहे की ती जागा कमी पडते. कृषी विभागाची जागेमध्ये आपण मेट्रोचं ऑफिस बांधलं, पुढचं पूर्ण ग्राउंड खाली आहे, जवळपास चौपन्न हेक्टरमध्ये अतिक्रमण झालं आहे मागच्या चाळीस वर्षापासून कृषी विभागाच्या जागेवर चौपन्न पंचावन्न हेक्टरमध्ये अतिक्रमण आहे, ते काढू शकत नाही आणि ओपन जागा आहे, उद्या तिथे पण अतिक्रमण होईल. ती जागा जर पुन्हा आपण दीक्षाभूमीला देऊ शकलो तर मात्र तिथे पूर्ण व्यवस्था करू शकू, लाखो करोडो लोकांची व्यवस्था होऊ शकेल. अशी सुद्धा मागणी मी सरकारला करतोय की उर्वरित पंधरा हेक्टर जागा ती पुन्हा द्यावी आणि तिथे काही बांधकाम करायचं असेल तर तिथे करावं, परंतु हे स्ट्रक्चर डिस्टर्ब होऊ नये, हे बांधकाम होऊ नये, यासाठी सरकारने या संदर्भातली आम्ही भूमिका मांडण्यासाठी हे काम मी सत्तावनची नोटीस दिली.
ठीक आहे.
मला वाटतं की सरकारने, शासनाने, मुख्यमंत्री असतील मुख्यमंत्री असतील यावर चर्चा करावी आणि स्पष्टपणे उत्तर द्यावं अशी माझी मागणी अध्यक्ष महोदय आपल्याकडे आहे.
एक सत्तावनची एकच आली आहे ना?
दिलेला आहे. सत्तावन्नचा नोटीस दिलेला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी दीक्षाभूमीच्या बाबतीमध्ये कालच मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती दिलेली होती.
त्यांची पण आहे का? तीन आहेत का?
दीक्षाभूमी ही आमची प्रेरणाभूमी आहे आणि ते आमचं आस्थेचं केंद्र आहे आणि आस्थेचं केंद्र असताना त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं पुनर्विकासाचं काम झालेलं आहे ते चिंता करणारं आहे. मी आपल्या नजरेस काही बाबी त्या ठिकाणी आणू इच्छितो की आता दीक्षाभूमीचा उत्सव दरवर्षी होतो. विजयादशमीला त्या ठिकाणी लाखो लोक येत असतात आणि शंभर दिवस उरलेले आहेत आणि शंभर दिवस उरलेले असताना त्या ठिकाणी जे खोदकाम झालं, मी आपल्या नजरेस आणू शकेल ती बाब की प्लिंथ लेवल पर्यंत बांधकाम पूर्ण झालेलं आहे, सडाकीवरती आलेलं आहे आणि मोठा मातीचा ढिगारा सुद्धा त्या ठिकाणी आहे. अशी परिस्थिती असताना हे काम तात्काळ त्या ठिकाणी थांबवल्यानंतर त्याला पुन्हा बुजवावं लागेल, सम समतल करावं लागेल, तेव्हा लोक त्या ठिकाणी पाय ठेवू शकतील. अन्यथा त्या ठिकाणी लोकांना यात्रेच्या वेळेला अडचणी निर्माण होतील, त्यात लोक पडू शकतात, इजा होऊ शकते. आणि त्या ठिकाणी बोधिवृक्ष, पवित्र बोधिवृक्ष श्रीलंकेवरून त्या ठिकाणी बोधिवृक्षाचं रोप आणण्यात आलेलं होतं आणि ते रोप आणून त्या ठिकाणी लावलेलं होतं. काल त्याच ठिकाणी बसून लोकांनी आंदोलन केलं आणि जे महास्तूप त्या ठिकाणी आहे ते स्तूप चारही बाजूनी पिल्लर उभं करून भव्य प्रमाणात त्याचं निर्माण झालेलं आहे. मी मागच्या आठवड्यामध्ये हे आंदोलन स अध्यक्ष महोदय पाच जून पासून सुरू आहे आणि पाच जून पासून सुरू असताना व्हॉट्सअपवर वरती सगळीकडे आंदोलनाचे मेसेज जात असताना त्या ठिकाणची पोलीस झोपली होती का? कालचा प्रसंग टाळता आला असता, का टाळण्यात आला नाही हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. दुसरं असं की मागच्या आठवड्यात जेव्हा मला याची माहिती मिळाली अध्यक्ष महोदय, तेव्हा मी माननीय जिल्हाधिकारी यांना फोन केला, त्यांना म्हटलं की मला त्या ठिकाणी व्हिजिट करायची आहे, आपल्याकडे एन एम आर डी एचा चार्ज आहे, त्यांनी वेळ दिली नाही, ती व्हिजिट होऊ शकली नाही, अन्यथा कालचा प्रसंग त्या ठिकाणी टाळता आला असता. अध्यक्ष महोदय, आता त्या ठिकाणी छावणीचं रूपांतर झालेलं आहे. मी सहमत आहे या बाबतीत की विरोधी पक्षनेत्यांनी सूचना केली की आपल्या अधिपत्याखाली, अध्यक्षतेखाली एखादी सभागृहाची समिती त्या ठिकाणी तयार बनवून त्या समितीने त्या ठिकाणी व्हिजिट करावं, सगळ्या बाबी त्या ठिकाणी तपासून घ्याव्या आणि येणाऱ्या विजयादशमी ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी व्हावी, कारण मध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागेल, निवडणूक होईल आणि ते बांधकाम जर तसंच राहिलं तर निश्चितच स्तूपालाही इजा होऊ शकते, बोधिवृक्षालाही इजा होऊ शकते आणि हा आमच्या आस्थेचा प्रश्न आहे सगळ्या आंबेडकरी जनतेचा, जगाच्या लोकांचा. आणि ही लोकभावना विचारात घेऊन मला तरी वाटतं की याच्यावर ताबडतोब चर्चा झाली पाहिजे, म्हणून मी या सत्तावनचा नोटीस या ठिकाणी अध्यक्ष दिलेला आहे.
अध्यक्ष महोदय, मी एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर एक आपल्याला या ठिकाणी मांडणी करण्याची विनंती केलेली आहे. शासनानं या वेळच्या अर्थसंकल्पामध्ये माझी लाडकी बहीण ही योजना
फक्त एक मिनिट, मला निर्णय देऊ दे, कारण या विषयावरती आहे.
नाही नाही दुसरा नवीन
आपलं स्थगन आहे ना, स्थगन आपण प्रश्नोत्तरानंतर घेऊ, देतो मी तुम्हाला.
स्थगन.
नाही, आपली नोटीस नाही आहे सत्तावन्नची. आज मंगळवार दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभा नियम सत्तावन्न अन्वये सन्मान्य विरोधी पक्षनेते श्री Vijay Wadettiwar व डॉक्टर नितीन राऊत विधानसभा सदस्य यांच्या खालील प्रस्तावावर विषयावर सूचना प्राप्त झाल्या आहेत. प्रश्नोत्तराचा तास स्थगित करण्याबाबत प्राप्त झालेल्या सूचनेवरील विषय आजच्या दिवसाच्या कामकाजाच्या पत्रिकेवर कुठ-, कुठल्याही बाबीशी निगडीत नाही. तसेच या विषयावर काल दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात स्थगिती देत असल्याचे घोषित केले आहे. सबब सन्माननीय सदस्यांकडून प्राप्त झालेल्या उपरोक्त
Zee twenty-four Taas.